माझं बोलणं संपवतो. मॅडमांचे हार्दिक स्वागत, शुभेच्छा देऊन मी माझं मनोगत संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. काठावरची माणसं या कथासंग्रहाचं प्रकाशन या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत होत आहे. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा माननीय नामदार सौ शालिनीताई विखे पाटील यांचं या ठिकाणी आगमन झाले. आपण टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूया. आपल्या देशामध्ये आपल्या कर्तबगार रागिनी नामदार सौ शालिनीताई विखे पाटील यांचं मी पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो आणि आपल्या शुभ हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन व्हावं. एक सॉरी, डॉक्टर सौ कल्पना पलगडमल मॅडम, तपासे मॅडम यांना मी विनंती करतो की आपल्या हस्ते आजच्या आपल्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी आणि ज्यांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन सोहळा संपन्न होणार आहे त्यांचं आपण पुष्पगुच्छ देऊन स्वागत करूया. धन्यवाद ताई, आपल्या येण्यानं या कार्यक्रमाची शोभा वाढली आणि नक्कीच या सर्व श्रोत्यांना आणि आम्हा उपस्थितांना नक्कीच आपल्या.
आजच्या आपल्या काठावरची माणसं ह्या पुस्तकाचं उद्घाटन करण्यासाठी आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राध्यापक रंगनाथ पठारे सर, प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असले माननीय गंगाधर पाटील आहिरे, ज्येष्ठ साहित्यिक, तसेच डॉक्टर शिवाजी काळे ज्यांनी लिहिलं असे माननीय संदीप तपासे साहेब, त्यांना मी मनापासून शुभेच्छा देते. खरं तर एक लेखक, एक कवी आणि दिवाळीमध्ये जे काही आपले दिवाळी अंक प्रसिद्ध होतात त्याच्यामध्ये जे काही लेख लिहिले जातात हे सर्व गोष्टी आतापर्यंत आपण बघत आलेलो आहोत. शेवटी एक साहित्यिक लेखक कसा निर्माण होतो तो असं काही रात्रीतून लगेच निर्माण होत नाही. त्याच्यासाठी सुद्धा पुष्कळ असं वाचन करावं लागतं, मनन चिंतन या सर्वच गोष्टी त्याच्यामध्ये समाविष्ट असतात. त्याच पद्धतीने हे संदीप तपासे साहेबांनी जे काही कार्य केलेलं आहे, जे पुस्तक लिहिलेलं आहे, एका छोट्याशा कुटुंबातून अत्यंत कष्टातून त्यांनी जे दिवस काढलेले आहेत आणि ग्रामीण भागातून माणूस शहरात गेल्यावर ज्या ज्या गोष्टी आपल्याला तिथं बघायला मिळतात, धावपळ कशी असते, जीवन कसं जगलं पाहिजे, आलेल्या संकटांना सामोरं कसं गेलं पाहिजे, या सर्व गोष्टी त्यांना तिथं शहरामध्ये गेल्यावर बघायला मिळालेल्या आहेत. आणि ओढाताण कसे होते हे ओढताना सुद्धा त्यांना शहरामध्ये गेल्यावर बघायला मिळालेलं आहे. पुस्तकी ज्ञानापेक्षा अनुभव ज्ञान जास्त महत्त्वाचं असतं आणि अनुभव म्हणून त्या लेखकाला तिथं काही बरंच काही शिकायला मिळालेलं आहे. साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये त्यांनी आपलं हे लिखाण केलेलं आहे. सर्वसामान्य माणसाला हे पुस्तक वाचताना निश्चितच त्या शब्दाचा अर्थ कळेल अशा पद्धतीने त्यांनी लिखाण केलेलं आहे. हे लिखाण करत असताना वेगवेगळे अनुभव त्यांनी त्याच्यामध्ये व्यक्त केलेले आहे. आज पुस्तक म्हणून, ही कथा म्हणून आज त्यांनी प्रथमच हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि हे पुस्तक लिहित असताना इथून पुढच्याही काळामध्ये निश्चितच चांगल्या पद्धतीने ते लिखाण करून, जसं शिवाजी सावंत असेल, अनेक मोठे मोठे लेखक आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये झालेले आहे. निश्चितच त्यांचे आशीर्वाद हे जेव्हा ते वेगवेगळे पुस्तक वाचतात त्याच्यातून त्यांना मिळत असतात. आपल्या ह्या बुद्धीला चांगली चालना या लेखकांना मिळत असते आणि ती चालना घेऊनच आमच्यासारख्या सुद्धा सर्वसामान्य माणसाला हे पुस्तक वाचत असताना एक शेतकऱ्याचा परिवार आणि शेतकऱ्याची मुलं जे काही अतोनात कष्ट घेऊन शिक्षण घेत असतात आणि हे शिक्षण घेत असताना आलेल्या समस्यांना आपण पुढं कसं तोंड देत असतो याचा सुद्धा उल्लेख आपल्याला निश्चितच या पुस्तकाद्वारे आपल्याला बघायला मिळणार आहे. म्हणून या पुस्तकाच्या निमित्ताने मी संदीप तपासे आणि त्यांच्या परिवाराला मनापासून शुभेच्छा देते. कारण हे शुभेच्छा देत असताना त्यांनी जे अनेक वर्तमानपत्रामध्ये छोटे छोटे कॉलममध्ये जे काही त्यांचं म्हणणं मांडलेलं असतं, दिवाळी अंकामध्ये त्यांनी जे त्यांचं ते छोटे छोटे अंक त्यांनी प्रसिद्ध केलेले होते, हे वाचत असताना सुद्धा निश्चितच आपले ग्रामीण भागातला माणूस लेखक म्हणून कसा असावा या दृष्टीने त्यांनी आपल्यासमोर चांगल्या या पुस्तकाचं जे काही आपण लेखन केलेलं आहे सरळ सुंदर पद्धतीने केलेलं आहे. निश्चितच ग्रामीण भागातल्या मुलांनी हे पुस्तक वाचलं पाहिजे, कारण हे अनुभव जोपर्यंत आपल्याला येत नाही तोपर्यंत पुढचे जे काही धडे असतात आपल्या आयुष्यामध्ये ते आपल्याला कळत नाही. म्हणून अशा पद्धतीने तपासे साहेबांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. मनापासून विखे पाटील परिवाराच्या वतीने, शिर्डी मतदारसंघाच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने हे काठावरची माणसं हे पुस्तक जे त्यांनी आपण प्रकाशित केलेलं आहे याला शुभेच्छा देते. असंच लिखाण जोपर्यंत आपल्या जीवात जीव आहे त्यांच्याकडनं हो असे मी साईचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे आणि नक्कीच. हो.